गोवंशांची अवैध कत्तल करण्यासाठी रात्रीच्या सुमारास वाहनातून गोवंशांची अवैध वाहतूक करून कत्तलीकरिता नेले जात असल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 8 गोवंशांना जीवनदान दिले. या कारवाईत 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून तब्बल 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश जातीची जनावरे वाहतूक करून कत्तलीकरिता घेऊन जाण्याचे प्रमाण वाढत असल्याने पोलीस अधीक्षकांनी आदेशित केले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी गोवंश पथक गठीत केले. या पथकाने शक्ती चौक हिवरखेड येथे नाकाबंदी करून गोवंश जनावरे कत्तलीकरिता घेऊन येणारे 2 चारचाकी वाहन अडवले. यावेळी 8 गोवंश जातीची जनावरे यांची सुटका करून 12 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यावेळी अब्दुल नाजिम अब्दुल नजीर वय 30 वर्ष, शेख कासिम शेख नजीर वय 22 वर्ष, दोन्ही राहणार दिवाणझरी, तालुका telhara, जिल्हा अकोला यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन हिवरखेड यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विनोद ठाकरे, प्रमोद ढोरे, सुलतान पठाण, खुशाल नेमाडे, धीरज वानखडे, आकाश मानकर, स्वप्नील चौधरी, अभिषेक पाठक, सतीश पवार, अशोक सोनवणे यांनी केली.